असं एखादं पाखरू वेल्हाळ जयत्री जयत पिक्चरमधलं सर जब्बार पटेल साहेबांनी जब्बार पटेल साहेबांनी जो पिक्चर निर्माण केला आणि ज्यामध्ये प्रमुख भूमिका भूमिका निभावल्या स्मिता पाटील आणि डॉक्टर मोहन आगाशे यांनी. अत्यंत रमणीय पिक्चर आहे हा, प्रेक्षणीय पिक्चर आहे. हे कारलाच्या इकडे कारलाच्या तो अंगठा जो आहे, अंगठा, जो डोंगर आहे अंगठ्यासारखा, तो आपल्याला जाता येता दिसतो, आपल्याला त्या भागातनं जाता येता. अत्यंत युनिक आहे तो अंगठ्यासारखा डोंगर, थम्सच्या शेपमधला तो डोंगर आहे. तर त्या तिकडे तिथे शूटिंग झालं या पिक्चरचं त्या गावामध्ये. गावाचं नाव विसरलो मी, माहिती होतं मला. ते हे गाव आहे, त्याला काय म्हणतात, ठाकर लोकांचं गाव आहे. आम्ही ठाकर ठाकर या गाड्या, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, हो आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. गाण्यातलं गाणं आठवलं म्हणून म्हणून घेतलं. तर आपण चौथ्या कडव्यावरती जाऊया या गाण्याच्या. याला काय लेऊ लेण, मोती पवळ्याच रान, याला काय लेऊ लेण, मोती पवळ्याच रान. राती चांदण्या रानात शिणगार, सारी दौलत जरीच्या पदरात. राती चांदण्या रानात शिणगार, सारी दौलत जरीच्या पदरात. याला काय लेऊ लेण, मोती पवळ्याच रान, याला काय लेऊ लेण, मोती पवळ्याच रान. राती चांदण्या रानात शिणगार, सारी दौलत जरीच्या पदरात. राती चांदण्या रानात शिणगार, सारी दौलत जरीच्या पदरात. असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याच्या भांगात बिंदीचा गुल्लाल. हो असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याच्या भांगात बिंदीचा गुल्लाल. हो असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याला सामोर येत या आभाळ. हो असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याला सामोर येत या आभाळ. हो असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याला सामोर येत या आभाळ.